गाणी चालू आहे संकष्टीची, त्यामुळं आवाज कॉपीराईट येईल म्हणून म्यूट केलाय. थोड्या वेळानंतर जेव्हा गाणी बंद होतील तेव्हा मी म्यूट काढेन, तोपर्यंत असंच. ओके, सर्वांनी कमेंट करत राहा, बोलत राहा एकमेकांसोबत. मी नंतर बोलेन, कारण गाण्याचा आवाज जर आला तर आपलं कॉपीराईट पडू शकतं. अवधूत दादा जा जीवने जा. अमोल दादा, प्रमोद नमस्कार, स्वागत आहे. जेवला असाल? ओके, बोलूया आपण 5 मिनिटात लगेच, थांबा.
आशिष दादा नमस्कार. जनार्दन दादा नमस्कार. नमस्कार. आवाज येत नाही आशिष दादा, म्यूट केले कारण की इथं गणपतीची आरती वगैरे चालू आहे आणि आवाज येत आहे, त्यामुळे मी कॉपीराईट पडू नये म्हणून म्यूट केलाय. तर थोड्या वेळ समजून घ्या, जेव्हा आवाज सगळा बंद होईल तेव्हा. मुक्की नाही येत आहे. <laughs> योगिता ताई नमस्कार. नक्की नक्की योगिता ताई, कमेंट करत राहा. आमचे जे मला सपोर्ट करणारे आहेत ते तुम्हाला नक्कीच सपोर्ट करते. संजय दादा नमस्कार. ये हुई ना बात, क्या बात हुई कवट्या दादा. हा अर्जंट ब्लाऊज असला म्हणजे करावं लागतं संजय दादा, आपण कमाईकडे बघत नाही. जे आपण देतो बोलले ना ते अर्जंट वेळेत द्यायला लागतं, त्याच्यासाठी मी काम करायला लागले, बाकीचं काय नाही. थोडा वेळ समजून घ्या, लाईव्ह तर घ्यायचीच होती आणि ब्लाऊज पण द्यायचे आहेत मला, मग म्हटलं चला लाईव्ह घेत घेत आपण ब्लाऊज पूर्ण करूया, मग ब्लाऊज लाईव्ह घेते.
कल्लू दादा नमस्कार. योगिता ताई नक्कीच. जेवलात का तुम्ही? आलाव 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 का कल्लू दादा? स्वागत आहे तुमचं. नाही नाही जनार्दन दादा, मी ट्रिपला गेलते ना हो. ट्रिपला गेले, तिथून पुढे जरा मम्मी आईकडे गेलते आणि तिथे जाऊन आजारी पडले. मग आजारी पडले तर मग लाईव्ह माझी stop. Thank you so much Kallu दादा. मी रील स्टार म्हणे, टोमणे मारताव का आम्हाला रील स्टार म्हणून? गाण्याचा आवाज येतोय का नाही? मग थोड्या वेळ करते मी चालू बरं का म्यूट. कल्लू दादा, थोडा वेळ मी म्यूट करते कारण गाण्याचा आवाज येईल, कॉपीराईट पडू शकतं, त्यासाठी बंद करते आवाज. थोड्या वेळ चालू करते. होय काय संजय दादा? बर बघा की कवटं दादा मला टोमणे मारून राहिले रील स्टार रील स्टार म्हणे. ताई दुनिया फिरायला गेलेलो हो बाबा. <laughs> दुनिया नाही बाई, कुठं तर पहिल्यांदा आपलं सांगली कोल्हापूर जिल्हा सोडून गेले दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. <laughs> कोणाची पोरगी अरे बाबा, इतकी बारकी माती खाईल, घेऊन जावा तिकडं. बरं मी थोड्या वेळ चालू करते, गाण्याचा आवाज जास्त यायला लागलाय बरं का. गाण्याचा आवाज येत नाही का तुम्हाला? ओके जनार्दन दादा, उद्या सकाळी 8 वाजता लाईव्ह असणार आहे आपली. कवट्या दादा, कल्लू शेठ हर हर महादेव. आशिष दादा, कल्लू दादा नमस्कार. जेवलात का कल्लू दादा, आशिष दादा, कवट्या दादा, जनार्दन दादा, अमोल दादा? नाही का उपवास संकष्टी का चतुर्थी कोणाकोणाची आहे? मी जेवून वगैरे बसले बरं का, माझा उपवास वगैरे काय नव्हता बघा. गोळ्या वगैरे खायच्या, उपवास नाहीच केला मी. आवाज येत नाही? येतोय ना आवाज? दीपाली ताई नमस्कार. नमस्कार. जेवलाव का दीपाली ताई? दीपाली ताईकडे सगळं भांडार आहे बरं का, सगळं पत्ता विचार, नुसतं नाव सांगायचं कुठं हाय काय हाय, लगेच दीपाली ताई आमच्या खडाखड सांगतात माहिती. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी येत नाही ना? आला काय मंगलमूर्ती? ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. कहाँ से हो आप अनुप जी? स्वागत है आपका हमारी लाईव्ह पर. होय काय जेवलाव दीपाताई? आम्ही पण जेवलाव बाई.
का हो अमोल दादा, कुठे जाता हो? सीसीवरची मंडळी, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलवरची व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईव्ह आल्यानंतर स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. अहो अमोल दादा, थांबा की, दीपाली ताईला निघाला असावे. बापरे प्रताप दादा, किती दिवसातून हो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. खूप दिवसातून लाईव्ह लावो. काय कुठे गायबच झालात की? आवाज येतोय का मला सांगा. येत असेल तर मी बंद करते बर का. हा, आवाज येतोय मला. हे सगळे म्हणतात की आवाज येत नाहीये म्हणून मी बंद केलंच नाही. हा, महाराष्ट्र से है जी अनुभैया. ओके, मी थोडा वेळ बंद करते बरं का.
बहुतेक डाटा पण माझा संपलेला आहे, त्यामुळे माझी लाईव्ह जास्त वेळ चालेल असं चालत वाटत नाही. मी कोल्हापूरची. हम अनुप जी, हम कोल्हापुर से है जी, महाराष्ट्र में से. आपका स्वागत है हमारे लाइव पर. अगर आप नए हैं हमारे लाइव पर तो प्लीज हमारे चैनल पर से वीडियो देखिए, हमारे कॉमेडी वीडियो होते हैं. अगर हो सके तो आप हमें सब्सक्राइब कीजिए. Thank you so much Pratap दादा, माहिती दिला त्याबद्दल. नाव सांगते, सांगा सांगा दीपाली ताई, नाव सांगा अमोल दादाला, कोण पाहुणे आहे ते. कॉपीराईट पडेल म्हणून मी आवाज म्यूट केलाय बरं का. दाजी नाही, दाजी कामाला गेल्यात. गणेश दादा नमस्कार, हॅलो.
गाणी चालू आहेत ना गणेश दादा, गाणी चालू आहेत त्यासाठी म्यूट केले हो. होय होय कवट्या दादा, 40 रुपये पाठवले. 40 रुपये काय माझ्या आता कामाचे नाही ते. थोड्या वेळ, अजून थोड्या वेळ वाटत. ओके प्रकाश दादा नमस्कार, thank you so much. 12 number like केलं. बहुतेक आता गाणी बंद झाले का? आवाज येत नाहीये मला. बहुतेक बंद झाल्यात म्हणून मी चालू केलेलं आहे. तर सर्वजण कसे आहात? सर्वांचं जेवण झालं का? माझं जेवण झालंय आणि ज्यांची संकष्टी आहे ते आता जेवती. माझी संकष्टी नव्हती म्हणून मी जेवून बसले. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होऊन जातं. लाईक करा, कमेंट करा. जेवला नसेल तर जेवत जेवत बोला. कशाला प्रकाश दादा सुट्टी? होय काय, झोप आले? बालराव दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. जेवलात का?
ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी पटापट लाईक करा. ज्यांनी लाईक केले, ज्यांना शक्य आहे त्यांनी प्लीज मेंबरशिप घ्या. Membership, super chat, super sticker करू शकता तुम्ही. जेवला का सर्वजण? लाईक करा, लाईक करा, लाईक करा. विचार दादा, कवटे दादा कुठे गायब आहात? रामकृष्ण हरी. कविता ताई, कोणत्या कविता ताई? भटराव दादा, अमोल दादा, उन्हाळ्यात नक्की भेटू आपण.